नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? हसताय ना? चला आज आपण नवीन गोष्टींची सुरुवात करू, ज्याचा संदर्भ आयुष्याशी लागणार आहे. आयुष्य म्हणजे काय? आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. आपल्या वाट्याला आलेले पत्ते आपल्याला माहीत नसतात, पण मिळालेल्या पत्त्यांवर कसा गेम जिंकायचा आहे हे आपणच आपलं ठरवायचं असतं. आजच्या गोष्टीचं नाव आहे विचार करून बोला. लोक शहाण्या माणसाला भेटून पुन्हा पुन्हा त्याच समस्यांबद्दल तक्रार करतात. एक दिवस त्याने त्यांना एक विनोद सांगायचे ठरवले आणि ते सगळे लोक त्या विनोदावर हसू लागले. काही मिनिटांनंतर त्याने त्याच विनोदाला परत सांगितले आणि त्यातले काही लोक परत हसायला लागले. हे कसं काय बुवा? मग त्याने तोच विनोद तीस लोकांना सांगितला, पण काय झाले माहिती आहे? यावेळेस एकही लोक हसले नाही. याचं काय कारण? शहाणा माणूस विचार करू लागला आणि हसला आणि म्हणाला, तुम्ही एकाच विनोदाने पुन्हा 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 आपण हसू शकत नाही. मग आपण नेहमी सारख्याच समस्यांबद्दल का आरडाओरड करतो? मित्र हो, आपण समस्यांना तोंड द्या, धैर्याने तोंड द्या, म्हणजे आयुष्य सोपं जाईल. अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
और लाइक और सब्सक्राइब.